आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्या किंवा याला दिव्यांची आवस असे सुद्धा म्हणतात. मांगल्याचे प्रतीक म्हणून समजल्या जाणाऱ्या दिव्यांची पूजा या दिवशी करण्याची प्रथा आहे आणि या दिवशी खास करून कणकेचे हे असे दिवे तयार केले जातात. आणि हे दिवे कसे तयार करायचे, बरं ही पूजा कशी मांडायची, याचं महत्त्व काय आहे, हे संपूर्ण आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण कणकेचे दिवे कसे तयार करायचे हे पाहतोय. याकरता इथे मी अर्धी वाटी इतकं हा बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता यामध्ये पाव वाटी इतकं गरम पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी गूळ आणि पाव वाटी गरम पाणी हे अगदी बरोबर प्रमाण आहे. बारीक चिरलेला गूळ गरम पाण्यामध्ये पटकन विरघळतो, म्हणून थोडंसं गरम पाणी किंवा कोमट पाणी घाला, म्हणजे गूळ विरघळण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. आता हे आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. तोवर इथे एक वाटी गव्हाची कणिक घ्यायची आहे. ही मी अगदी बारीक दळलेलं जे आपलं चपातीचं गव्हाची कणिक असते की नाही तीच घेतलेली आहे. खरं तर याला थोडीशी जाडसर कणिक लागते म्हणजे दिवे छान होतात, पण जाडसर कणिक नसल्यामुळे पाव वाटी बारीक रवा यामध्ये घालायचा आहे, म्हणजे आपले दिवे छान असे खुसखुशीत तयार होतात. आता यामध्ये साधारण पोहे खायच्या चमच्याने पाहिलं तर दोन चमचे तूप घालायचं आहे, पण बघा ही पळी अगदीच लहान आहे त्यामुळे मी चार पळ्या इथे साजूक तूप यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचे, अगदी थोडंसं आपण मीठ यामध्ये घालणार आहोत. आणि दिवे छान असे हलके आणि खुसखुशीत व्हावे म्हणून चिमूटभर खाण्याचा सोडा यामध्ये घातलेला आहे. थोडंसं आपण यामध्ये जायफळ किसून घालणार आहोत, कारण आपण हे गूळ घालून जेव्हा दिवे तयार करणार आहोत तर त्याकरता जायफळ हे अत्यावश्यक आहे. कधीही कुठल्याही गुळाच्या पदार्थामध्ये जायफळाचा स्वाद खूप छान लागतो. आता हे जे आपण तूप घातलेलं आहे या पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं, म्हणजे जसं आपण मोहन लावतो म्हणतो की नाही तसं हे चांगलं तूप सगळीकडे लावून घेतलं की हे दिवे सुद्धा अगदी मस्त छान असे खुसखुशीत तयार होतात. आता हे जे गुळाचं पाणी आहे ते यामध्ये घालायचं आहे. गुळ तळाशी बघा थोडासा अजून शिल्लक आहे विरघळायचा, म्हणून हे असं हलवून घ्यायचं. आणि ना नेहमी गुळाचं पाणी कायम गाळून घ्यायचं, कारण कधी कधी गुळामध्ये काही कचरा वगैरे असण्याची किंवा ऊसाची चिपाडं असण्याची शक्यता असते, त्यामुळे कायम गुळ असा गाळून घ्यायचा. आपण घेतलेलं हे प्रमाण अगदी बरोबर आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने गूळ आणि बाकी इतर साहित्य सुद्धा मोजून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला साधारण घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. फार घट्ट भिजवायचं नाही, अगदीच गरज वाटली तर एखाद दोन चमचे तुम्हाला पाणी घ्यावं लागेल किंवा थोडंसं जर पाण्याचं प्रमाण तुमचं थोडं बहुत जास्त झालं असेल किंवा पीठ कमी झालं असेल तर थोडंसं एखाद चमचा पीठ तुम्ही यामध्ये कोरडं वापरलं तरीही चालेल. पण अगदी आपण जशी पुरीला कणिक भिजवतो त्यापेक्षा किंचित सैलसर अशी मी कणिक भिजवली आहे. पण जशी पोळ्यांसाठी कणिक भिजवतो त्यापेक्षा किंचित घट्टसर भिजवायची आणि झाकण ठेवून हे असंच आपण एक दहा पंधरा मिनिटं बाजूला ठेवूया, म्हणजे रवा छान फुलेल. आता एक दहा पंधरा मिनिटांनंतर ना यामधलं रवा छान फुलला गेला असेल, कारण रवा फुलण्यासाठी एक पंधरा मिनिटं वेळ पुरेसा होतो. आता हे पीठ पुन्हा चांगलं ना मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण मस्त असं तूप, जायफळ हे सगळं घातलं असल्यामुळे ना हे दिवे अगदी छान असे खमंग तयार होतात. आणि हीच पद्धत खरी तर दिव्या दिवे बनवण्याची आहे. आता काय करायचं, हे जे आपण कणिक घेतलेलं आहे ते एकदा चांगलं असं मळून घ्यायचं आहे आणि याच्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. साधारण ना मी अकरा दिवे तयार करणार आहे, त्यामुळे हे असे छोटे छोटे समान भाग आपल्याला अकरा करायचे आहेत. म्हणजे एक दिवा लहान एक दिवा मोठा असं होत नाही, त्यामुळे सगळे साधारण समान आकाराचे हे असे गोळे तयार करून घ्यायचे. आणि यामध्ये ना रवा घातलेला आहे, गूळ आहे, तूप आहे, त्यामुळे हे गोळे कोरडे पडू शकतात, म्हणून लगेच एका भांड्यामध्ये घालून झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे ते कोरडे होत नाहीत. आता हा घेतलेला गोळा चांगला असा हातावर मळून घ्यायचा आहे आणि एखाद्या ताटात किंवा हे असं जसं मी चॉपिंग पॅडवर दाखवते तसं ठेवायचं. अंगठ्याला अगदी किंचितसं तूप लावून घ्यायचं आहे आणि मध्यभागी अंगठा ठेवून कडेने हे असं आपल्याला सरळ त्याला काठ तयार करून घ्यायचे. साधारण वाटीसारखा आकार करायचा आहे आणि खाली आपण चॉपिंग पॅडवर मी हे दिवे करत आहे, परातीत किंवा ताटात केलं तरीही चालेल. हे असे खाली ठेवून जेव्हा दिवे तयार करतो त्यावेळेस त्याला एक बेस मिळतो आणि ना दिवा कलंडत नाही, अगदी मस्त बघा छान असा बसतो. त्या पद्धतीने आतमध्ये थोडीशी खोलगट अशी जागा करायची आणि दिवे ना जेवढे तुम्हाला शक्य आहे तेवढे चांगले पातळ करायचे, कारण ते फार जाड जाड जे दिवे असतात ते अगदी चांगले लागत नाही, कारण हे आपण प्रसाद म्हणून नंतर दिवे खात असतो, म्हणून अगदी पातळ दिवे करायचे. आणि बघा हे असं थोडंसं एक बाजू ही अशी थोडीशी दुमडून घ्यायची आहे आणि याला असा दिव्यांचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा किती छान सुंदर आणि सुबक असा हा दिवा तयार झाला आहे. याच पद्धतीने आणखीन एक दिवा करून दाखवते. प्रत्येक वेळी ना हातावर पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे आणि मध्यभागी हा असा अंगठा ठेवून गोल गोल फिरवत आपल्याला हा दिवा असा तयार करून घ्यायचा आहे. या दिव्याला सुद्धा हा असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा अगदी पातळ असे दिवे केलेत, फार जाड जाड दिवे करू नका, हा अगदी पातळ करायचे म्हणजे ते जेव्हा आपण वाफवतो त्यावेळेस चांगले लागतात आणि व्यवस्थित ते शिजतात सुद्धा. बघा या पद्धतीने मी सगळेच असे हे दिवे तयार करून घेतलेले आहेत. साधारण एकाच मापाचे सगळे गोळे तयार केले असल्यामुळे सगळे दिवे बघा एकसारख्या आकाराचे तयार झालेले आहेत. आता आपण हे सगळे दहा दिवे माझे बनवून तयार झालेले आहेत. अकरावा दिवा आपण थोडासा वेगळा असा सूर्यफुलाच्या आकाराचा तयार करणार आहोत. त्याकरता थोडीशी मोठी लाती घ्यायची आहे आणि पुन्हा आपण जसं सुरुवातीला जसं मध्यभागी असं वाटीसारखा आकार केला होता की नाही तसाच करायचा. फक्त एक लक्षात ठेवा की कायम दिव्याला ना असं बेस आलं पाहिजे, याकरता कुठल्या तरी सरफेसवर ठेवूनच दिवा तयार करायचा आहे. आता हे असे काठ आहेत ना ते असे थोडेसे पातळ करून घ्यायचे आहेत आणि असे पसरवून घ्यायचे आहेत. साधारण अशी हॅट कशी असते किंवा टोपी तशा आकाराचं आपल्याला हे तयार करून घ्यायचे. मध्यभागी असं खोलगट आणि कडेला हे काठ असे पसरवून घ्यायचे. आता याला कैचीने साधारण अकरा असे काप देऊन घ्यायचे आहेत. ही कैची मी फक्त किचन कामासाठीच वापरते, त्यामुळे मी कैचीचा वापर केलेला आहे. पण जर तुमच्याकडे अशी कात्री नसेल तर मात्र सुरीने असे कट देऊन घेतले तरीही चालेल. आता आपण हा अकरा पाकळ्यांचा फूल तयार करत आहोत किंवा दिवा तयार करत आहोत, म्हणून मी अकरा कट देऊन घेतले आणि या पद्धतीने हे असे काठ त्याचे ना थोडेसे दोन टोकं अशी दुमडून एक टोक तयार करायचा आहे. म्हणजे बघा असा छान सूर्यफुलाच्या फुलासारखा आकार असा तयार होतो आणि एकदम सुंदर असा सुबक आपला हा दिवा तयार होतो. अगदी बनवायला सोपं आहे. फक्त ना आपली जी कणिक आहे ती आपल्याला थोडीशी घट्टसर भिजवायची आहे. अगदी पातळ जर कणिक सैल जर कणिक भिजवली तर मात्र दिवे व्यवस्थित आकार धरत नाहीत. बघा मस्त असा हा आपला दिवा बनवून तयार झालेला आहे. अगदी सुरेख आणि सुंदर असा हा दिवा दिसतोय. तुम्हाला जर ही दिवे बनवण्याची पद्धत आवडली असेल तर पटकन व्हिडिओला एक लाईक करा. आता आपण हे दिवे वाफवून घेणार आहोत. त्याकरता मी इथे कढईत साधारण एक इंच पाणी गरम करायला ठेवले, त्यावर ही चाळण ठेवलेली आहे. चाळणीला थोडासा तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि मग त्यामध्ये हे सगळे दिवे आपल्याला असे वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत. सगळे दिवे हे असे थोडेसे मध्ये मध्ये जागा शिल्लक ठेवायची, कारण वाफल्यानंतर हे दवे दिवे थोडेसे फुलल्यासारखे होतात. आता यावर झाकण ठेवायची, गॅसची आच मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर बरोबर बारा ते पंधरा मिनिटं हे दिवे चांगले वाफवून घ्यायचे आहेत. बघा आधीपेक्षा दिव्यांचा आकार थोडासा मोठा झालेला आहे, दिवे छान फुलले आहेत. आता हे आपण काढून एका ताटामध्ये घेऊन यामध्ये आता तूप घालून मी हे सगळे दिवे असे तयार केलेले आहेत. आपल्याला हे दिवे औक्षण करायला वापरायचे आहेत, त्यामुळे मी तुपाचा वापर इथे केलेला आहे आणि ही अशी पूजा मांडून घेतलेली आहे. ही पूजा तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेस म्हणजे संध्याकाळी किंवा सकाळी सुद्धा पूजा मांडून घेऊ शकता. या वर्षीची अमावस्या ही आदल्या दिवशीच लागलेली आहे, त्यामुळे तुम्ही जरी सकाळी ही पूजा केली तरीही काही हरकत नाही. सगळे दिवे घासून पुसून अगदी स्वच्छ करून घ्यायचे. एखादं पाट किंवा चौरंग मांडायचं, त्याभोवती रांगोळी काढायची, छान वस्त्र त्यावर अंथरायचं आणि हे सगळे दिवे असे छान सजवून तयार करून घ्यायचे.
आता आपल्याला ही पूजा करताना सगळे दिवे जे तेलाचे आहेत, समई किंवा तेलाचे दिवे असतील जे, ते सगळे आपल्याला हे असे प्रज्वलित करून घ्यायचे. या दिव्यांना आपल्याला अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं हे सगळं वाहून घ्यायचं. मी सगळी तयारी ही आधीच करून ठेवलेली होती. आणि त्यानंतर शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हे म्हणायचं आहे. आणि दिव्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांचं, घरातील सगळ्यांचं आयुष्य दिव्यांच्या प्रकाशासारखं उजळून निघू दे आणि घरातील प्रत्येकाच्या मनातील नकारात्मक विचारांचा अंधार दूर होऊन दिव्यांच्या प्रकाशासारखे मन आणि आयुष्य तेजोमय होऊ दे, असं म्हणून देवाला आणि या दिव्यांना प्रार्थना करायची आहे. आणि या कणकेच्या दिव्यांने या दिव्यांना ओवाळायचं आहे. हे मांगल्याचे प्रतीक असलेले दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देतात आणि या दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणजे ही आषाढ अमावस्या किंवा ही दिव्यांची आवस. यानंतर या दिव्यांना दूध, साखर किंवा काही तुम्ही घरात गोड बनवलं असेल तर त्याचा आणि ज्वारीच्या लाह्या, गूळ याचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर आपल्या घरातील लहान मुलांना या कणकेच्या दिव्यांनी औक्षण केले जाते आणि त्यांच्या निरोगी दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना केली जाते. हे दिवे नंतर मालवले की मग घरातील सगळ्यांनी प्रसाद म्हणून एक एक दिवे खायचे आहेत. यंदाची आषाढ अमावस्या खास आहे कारण यावर्षी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. त्यामुळे संपूर्ण पूजा झाल्यानंतर तुम्ही महालक्ष्मी अष्टक सुद्धा म्हणू शकता. तुम्हाला ही आजची आषाढ अमावस्या आणि पूजेची माहिती कशी वाटली, कणकेचे दिवे कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा व्हिडिओसह. धन्यवाद.